महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील ताज्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी रिपब्लिकन वार्ता न्यूज चॅनलला आत्ताच आयकॉन बेल दाबून सबस्क्राईब करा.
बहुजनांच्या परखड विचारांचे मंथन, रिपब्लिकन वार्ता.
बातमी आहे nashikमधून. समाजातील उपेक्षित स्त्रियांना सामाजिक आर्थिक विकासाची संधी प्रदान करण्यासाठीच समिती सदैव कार्यरत असते, असे प्रतिपादन अन्याय अत्याचार कृती समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्रदादा जाधव यांनी व्यक्त केले. सावित्रीमाई फुले तेजस्विनी पुरस्काराच्या माध्यमातून समाजातील उपेक्षित स्त्रियांना सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व राजकीय सर्व क्षेत्रांमध्ये पुरुषांच्या बरोबरीने हक्क व दर्जा प्रदान करून विकासासाठी संधी उपलब्ध करून देणे आणि स्त्री पुरुष व तृतीयपंथीची असमानता नष्ट करण्यासाठी सक्षमीकरणाचा उपक्रम जागतिक महिला दिनानिमित्त व सावित्रीमाई फुले स्मृती दिनाचे औचित्य साधून सावित्रीमाई तेजस्विनी पुरस्कार दिला जातो, असे प्रतिपादन समितीचे संस्थापक अध्यक्ष रवींद्रदादा जाधव यांनी अध्यक्षस्थानाहून व्यक्त केले.
समिती व्यसनमुक्ती अंधश्रद्धा निर्मूलन भोंदू आणि बुवा बाबा यांच्या विरोधामध्ये काम करते. आतापर्यंत पाचशेच्या वरती भोंदू बाबा हे नवीन लोकांसाठी, जुन्यांना सगळ्यांना माहिती आहे. आघोरीपासून तांत्रिक मांत्रिक बुवा बाबा कुठल्याही प्रकारचा चमत्कार किंवा जादू करत असतील तर चमत्काराला जादूला आम्ही आव्हान केलं ना, आतापर्यंत ते फसले आणि घाबरले असे पाचशेच्या वरती भोंदू जेलमध्ये टाकलेत. कुठल्याही बंधूंनी, कुठल्याही बाबांनी, कुठल्याही महंत, गुरुजी, भगत कुठल्याही प्रकारचा चमत्कार त्याला जो येईल तो त्यांनी जर मला करून दाखवला तर आमच्या समितीतर्फे एकावन्न लाख रुपयाचं बक्षीस आम्ही त्याला जाहीर केलं आहे. आतापर्यंत आघोरीसह अनेक प्रकारचे तांत्रिक मांत्रिक जेलमध्ये टाकलेत, काहींचे माफीनामे लिहून घेतलेत. यांच्याकडे दिंडोरी तालुक्यामध्ये वणीच्या पलीकडं आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये एक बाबा आम्ही पकडला, त्याला दहा हजार रुपये आम्ही दंड केला, कारण त्यांनी पन्नास महिलांना तिथं वेगवेगळ्या पद्धतीने घुमायला लावलं. मी त्या ठिकाणी स्वतः गेलो होतो, आम्ही पेशंट तिथे पाठवले आणि ते सगळं त्याचं बिंग उघडं पाडलं. आणि एकाबद्दल सांगायचं झालं तर खूप वेळ लागेल. तांत्रिक मांत्रिक आघोरीसुद्धा पकडलेत. तुम्ही व्हिडिओ जर बघितले आमचे तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, जुन्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे. आणि व्यसनमुक्तीच्या बाबतीत माझी टीम, आमच्या महिला कार्यकारिणीच्या सगळ्या कार्यकर्त्या, आम्ही सतत एकतीस डिसेंबरला रात्री मादक द्रव्याची होळी करतो. एकतर nashikला खूप मोठा कार्यक्रम झाला, मला वाटतं धुळ्याला पण यावर्षी खूप मोठा कार्यक्रम झाला. मादक द्रव्याची होळी, त्याचा पुतळा बनवतो, त्याला आम्ही जाळतो आणि त्याचा शपथ घेतो का आम्हाला सुपारीपासून तर ब्राऊन शुगरपर्यंत, म्हणजे विडी, पान, सिगारेट, दारू, गांजा, भांग खाताना पिताना पकडा आणि मला तर एकावन्न लाख रुपये बक्षीस मिळवा असं माझं आव्हान आहे. कुणी स्वीकारलं तर नक्कीच त्याला मी ते देईल, परंतु आम्ही झोपसुद्धा खात नाही, कटाक्षाने ते पाळतो. म्हणजे अशा पद्धतीचा उपक्रम आम्ही करतो. आणि गोरगरिबांना आत्ताच आम्ही ब्लँकेटपासून तर सगळ्या कपड्यांपर्यंत सगळं वाटतो. याच्यामध्ये आत्मिक समाधान आहे. आणि महत्त्वाचं, पुरस्कार तिकडनं घेत नाही, मात्र समितीच्या सुद्धा कार्यकर्त्याकडनं कुठल्याही पद्धतीचा एक रुपया आम्ही आतापर्यंत घेतलेला नाही.
समिती अतिशय उत्कृष्ट काम करते. आमच्या ज्या रणरागिणी आहेत, मग आजकालच आमच्या नंदिनीताई आणि त्यांच्यासोबत दोन असलेल्या कार्यकर्त्या ह्या कळवणला गेल्या होत्या. त्या ठिकाणी त्यांनी चांगलं कळवण गाजवलं. माझाही फोनवर सतत संपर्क असतो. म्हणजे कुठल्याही पद्धतीचा अन्याय असेल, अत्याचार असेल, त्याला प्रतिकार करण्यासाठी आमची सगळी टीम महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाते आणि त्या ठिकाणी काम करते. आपण सर्व पुरस्कार्थी या ठिकाणी आलेत, सर्वांचं मी स्वागत करतो. मी पुन्हा बोलणार नाही म्हणून बोलून घेतो. या ठिकाणी त्यांच्यासोबत आमचे अनिल भाऊ गांगुर्डे, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, खूप मोठे नेते आहेत, ते या ठिकाणी आलेत. आमचे चतुरसाहेब या ठिकाणी आलेत, आमचे बागुल साहेब या ठिकाणी आलेत, सिन्नरहून आलेले आमचे बंधू आदरणीय संदीपजी भालेराव या ठिकाणी आले, तालुका अध्यक्ष आहेत. आमचे असलम शेख, आमचे अण्णा साळवे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी आलेत. पण सर्वांचं नाव मी काही घेणार नाही, कारण नाव घेता घेता खूप उशीर होईल. प्रत्येकाचे नाव माझ्या तोंडीपाठ आहे. मग ललिता शिरसाट असतील, निर्मला गायकवाड असतील, किंवा आमच्या गिरी मॅडम असतील, कोमल गांगुर्डे असतील, रेखा जाधव असतील, हजारी मॅडम असतील, जोंधळे मॅडम असतील, हे सगळ्यांचे नावं घेतले तर आपल्याला खूप वेळ जाईल. त्याबद्दल मी नाव न घेता आलेल्या सर्व टिकूबाईसह सगळ्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि समितीमध्ये टिकूबाई कोहली हे सरदारजी आहेत, बागवान मॅडम उभे राहा, तालुका अध्यक्ष आहेत, त्यांना गाण्याचा आपण नेहमी चान्स देत असतो, यावेळेस काही दिलं नाही. ह्या पूर्वी बुरखा घालायच्या, समितीला त्यांनी बुरखा काढून टाकला, त्या सांगतील थोड्या वेळाने. अशा.
यावेळी पंचवटी येथील पवार लॉन्स nashik येथील आयोजित कार्यक्रमाच्या विचारपीठावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा Sheelatai Gangurde, Republican Party of India युवा मोर्चाच्या राष्ट्रीय अध्यक्षा Suvarna Dambale, international Miss India Shilpi Awasthi, योगगुरू प्रज्ञा पाटील, मानवसेवा वृद्धाश्रमाच्या ललिता नवसागर, रिपाई नेते अनिल गांगुर्डे, महामंडलेश्वर शिवलक्ष्मी झालटे, प्रेमलता जाधव, सविता चतुर, दिलीप खरात, वसंतराव वाघ, सरस्वती बागुल, शोभा नगराळे, ललिता शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात सर्वप्रथम सावित्रीमाई फुले प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पस्तीस रणरागिणींचा फेटा, शाल, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, सावित्रीमाई फुलेंचे पुस्तक, गुलाबगुच्छ देऊन रवींद्र दादा जाधव यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या प्रसंगी विचारपीठावरील मान्यवरांनी पुरस्कार्थींना शुभेच्छा दिल्या.
माहिती आहे की शिक्षणाचे जीवनामध्ये किती महत्त्व आहे. शिक्षणाशिवाय जीवनात येतं तरी काय? आणि जर आपण त्या काळाचं काय अहो त्या काळाचं काय, दोनशे वर्षापूर्वीच्या काळी जर बघितलं तर महिलांना घराच्या बाहेर पडण्याची सुद्धा परवानगी नव्हती. अशा याच्यामध्ये एका सामान्य महिलेने बिकट परिस्थितीमध्ये महिलांच्या शिक्षणासाठी ती स्वतः पुढे आली आणि तिने महिलांना उच्च शिक्षण देण्याचं ठरवलं. अशाच वेळेला अशी महिला पुढे आली आणि तिने म-, कारण तिला माहीत होतं महिलांना जर विद्या प्राप्त झाली तर ती स्वतः तिचा आत्मविश्वास वाढेल आणि ती स्वतः स्वतःचे मत मांडू शकेल. अशी सावित्रीबाई फुले होती. महिलांच्या उच्च शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले यांचा सातारा जिल्ह्यात नायगाव येथे तिचा जन्म झाला. अशी सावित्रीबाई फुले. धन्यवाद.
कुठे आहेत महिला? आहेत, इथेच आहेत सर्व. सर्वात पहिले तर तुम्हा सर्वांना खूप अभिनंदन की ॲक्च्युली मला बोलायचं होतं भरपूर काही, पण मी थोडे लेट झाले. मी पुण्यावरून आले, सकाळी लवकर निघाले, पण थोडंसं मध्यंतरी ट्रॅव्हलिंग होतं, त्यामुळे लेट झालं. सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त.
कार्यक्रमाच्या प्रारंभी होम मिनिस्टर स्पर्धा दिशा काकड व शिवलक्ष्मी झालटे यांनी घेऊन स्पर्धेत विजयी स्पर्धक ॲडव्होकेट कोमल गुप्ता, अर्चना देवरे, अंजनाबाई पवार यांना पैठणी साडी व सांस्कृतिक स्पर्धेत सीमा भालेराव, चैताली आहिरे व सावित्रीमाईच्या वेशभूषेत शिल्पा झारेकर यांना साडी बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन व स्वागत गीत दिशा काकड यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शहराध्यक्षा राधाताई क्षीरसागर, अजय शेजूळ, राजनंदिनी आहिरे, प्रदीप पगारे, संदीप साबळे, वनिताताई काळे, टिकूभाई कोहली, राजेंद्र जाधव, अशोक गांगुर्डे, लतिका वाघमारे, शिल्पाताई झारेकर, सुदेश गांगुर्डे, मनीषाताई भोये, मनीषाताई पवार, मनीषाताई मजदे आदींनी विशेष परिश्रम घेतले. राष्ट्रगीताने व स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. रिपब्लिकन वार्ता, वृत्तसंकलन विभाग, nashik.
कोण कपाळी लागल का बाय ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला सोबल का? बाय ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला सोबल का?
हे भलतंच काम लावलंस मला आणि बोलून बघतोय मी साहेबाला, ते लाईनीत घेत्याल का?
बाय ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला सोबल का? बाय ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला सोबल का? तुमची किरत मोठी, तुम्ही मनातले दिलदार, तुमची किरत मोठी, आव तुमच्यासाठी आले सोडून मी घरदार, आव तुमच्यासाठी. वतन होत ते दिले तुम्हाला अन काय लागल का? बाय ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला सोबल का? बाय ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला सोबल का?
अगं सांगून ठेवलंय वाडवडला, काय झालं तरी एका हाताने टाळी वाजवता.
या ठिकाणी.